आणि आता बातमी आहे ठाकरे गटाच्या मोर्चा संदर्भात. हंडा मोर्चा सुरू होण्यापूर्वीच आंदोलकांची धरपकड सुरू झालेली आहे. दूषित पाण्याविरोधात मोर्चा काढण्यात आला शिष्टमंडळ आयुक्तांच्या भेटीला. त्याचबरोबर मोर्चा सुरू होण्यापूर्वीच आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड करण्यात आलेली आहे. तर दूषित पाण्याविरोधात ठाकरे गट भलताच आक्रमक झालेला पाहायला मिळालेला आहे. आंदोलन करण्यात आलेलं आहे, मात्र आंदोलन करण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केली आहे.
पाण्याला मोर्चा काढतोय हे दडपण्याचा हा प्रशासन प्रयत्न करते, पोलीस प्रशासन हाताला धरून
नोटीस बजावलेली आहे.
आज आम्ही लोकांच्या रस्त्यावर उतरलो, पाणी प्रश्न झालाय आणि आज आम्हाला पोलीस प्रशासन हे करते, हे चुकीचं आहे.
हंडा मोर्चा काढण्याआधीच पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलंय.
नोटीसा बजावण्यात आलेल्या आहेत. नोटीसा.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, आंदोलन करण्यापूर्वीच आता पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड केलेली पाहायला मिळत आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, ठाकरे गटाचं जे आंदोलन होतं ते मुंबईकरांच्या महत्वाचं जे पाणी प्रश्न आहे त्या पाणी प्रश्नावरती होतं. अपुरी पाणी पाणी पुरवठा असेल किंवा दूषित पाणी पुरवठा असेल त्या प्रश्नावर होतं. मात्र पोलिसांनी जे आहे ते त्यांना निवेदन दिलं, विनंती केली होती की तुमचं एक शिष्टमंडळ असेल ते शिष्टमंडळ ते आयुक्तांशी भेट घ्या आणि आपलं जे काय तुमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला त्यांच्यासाठी तुमच्याकडे तुम्ही त्यांच्याकडे जा.
जी
त्यावरच ते ठाकरे गटाचं शिष्टमंडळ आहे ते आयुक्त आंडे यांच्या कॅबिनमध्ये जाऊन जे आहे ते त्यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांना सांगितल्या, त्याच्यावरती मी मी आश्वासन देते असंही त्यांनी सांगितलंय.
ठीक
त्यामुळे ठाकरे गटाचं हे एकंदरीत आंदोलन आहे ते मागण्यांवरती होतं आणि त्या मागण्या पूर्ण पूर्ण करण्यासाठी त्यांनी जे आहे ते आयुक्तांकडे आयुक्तांकडे जे आहे ते विनंती केली आहे आणि त्याला जे आहे ते सकारात्मक
ठीक ठीक
जे आहे ती प्रतिसाद आहे तो आयुक्तांनी दिलेला आहे.
ठीक ठीक धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
आयुक्तांनी.